कवितेचं नाव आहे लांडगा आणि बकरी. एकदा एक लांडगा बकरीला म्हणाला, नीट आहे का, व्यवस्थित आहे का? एकदा एक लांडगा बकरीला म्हणाला, I love you. एकदा एक लांडगा बकरीला म्हणाला, I love you. बकरी म्हणाली मनात. एकदा एक लांडगा बकरीला म्हणाला, I love you. बकरी म्हणाली मनात, घेईन जीव. बकरी म्हणाली मनात, घेईन जीव. बोल म्हणाला लांडगा, भिवू नकोस कुणाला. बोल म्हणाला लांडगा, भिवू नकोस कुणाला. आणि आतिक्या खंडाला जवळ येऊन म्हणाला, आणि आतिक्या खंडाला जवळ येऊन म्हणाला. बकरी होती गप्प गप्प, त्याला काहीच बोलली नाही. बकरी होती गप्प गप्प, त्याला काहीच बोलली नाही. आणि हृदयाची खिडकी तिनं त्याच्यासाठी खोलली नाही. हृदयाची खिडकी तिनं त्याच्यासाठी खोलली नाही. म्हणाला पुन्हा लांडगा, प्रिये I love you. तेव्हा तत्परतेनं म्हणाली बकरी, लांडगी छोड के मैं ही क्यों? म्हणाला पुन्हा लांडगा, प्रिये I love you. तेव्हा तत्परतेनं म्हणाली बकरी, लांडगी छोड के मैं ही क्यों? बकरीची शिकार करण्यात जन्म तुझा गेला. बकरीची शिकार करण्यात जन्म तुझा गेला आणि वरतून पुन्हा म्हणतो आतिक्या खंडाला. बकरीला राग आला. म्हणून बकरी म्हणते, बकरीची शिकार करण्यात जन्म तुझा गेला आणि वरतून पुन्हा म्हणतोस आतिक्या खंडाला. चिडून म्हणाली बकरी, तुझा नाही भरवसा. चिडून म्हणाली बकरी, तुझा नाही भरवसा. आणि नखानं काळीज फाडणारा तुझा आहे वारसा. चिडून म्हणाली बकरी, तुझा नाही भरवसा आणि नखानं काळीज फाडणारा तुझा आहे वारसा. लांडग्याला सुद्धा राग आला. मग आता त्याचा अहंकार जागृत झाल्यानंतर तो काय म्हणाला तिला, काय म्हणाली शेपुर्डे? लांडगा म्हणाला, काय म्हणाली शेपुर्डे, तुझा इतका तोरा. काय म्हणाली शेपुर्डे, तुझा इतका तोरा. आणि माझ्याजवळ आहे रामपुरी सुरा. आणि माझ्याजवळ आहे रामपुरी सुरा. वक्तव्यानं तिच्या लांडगा झाला लाल लाल आणि ओरबाडावे वाटले त्याला बकरीचे गाल. वक्तव्यानं तिच्या लांडगा झाला लाल लाल, ओरबाडावे वाटले त्याला बकरीचे गाल. म्हणाला रागातच तुला बघून घेतो. म्हणाला रागातच तुला बघून घेतो, डोंगराच्या पायथ्याला फाडूनच खातो.
म्हणाला, रागात तुला बघून घेतो, डोंगराच्या पायथ्याला फाडूनच खातो. बकरी म्हणाली मनात, आता शकल लढवली पाहिजे. बकरी म्हणाली मनात, आता शकल लढवली पाहिजे आणि या हरामखोर लांडग्याला आता चांगली अद्दलच घडवली पाहिजे. लटकत हसू तिनं आणलं ओठावर, लटकत हसू तिनं आणलं ओठावर, चल म्हणाली जाऊ कड्याच्या काठावर. लटकत हसू तिनं आणलं ओठावर, चल म्हणाली जाऊ कड्याच्या काठावर. तू मला आवडतोस लटकाच माझा राग होता आणि तुला जीव लावण्याचा रागावणं हा भाग होता. तू मला आवडतोस लटकाच माझा राग होता आणि तुला जीव लावण्याचा रागावणं हा भाग होता. खुश झाला लांडगा, दोघे गेले भरभर. खुश झाला लांडगा, दोघे गेले भरभर आणि एकमेकांना पाहत होते कड्याच्या काठावर. आणि एकमेकांना पाहत होते कड्याच्या काठावर. म्हणाली बकरी, मिटून घे डोळे. म्हणाली बकरी, कळलं बहुतेक पुढचं तुम्हाला. म्हणाली बकरी, मिटून घे डोळे, मी तुला जवळ घेते आणि माझं हृदय तुझ्या हृदयाजवळ देते. म्हणाली बकरी, मिटून घे डोळे, मी तुला जवळ घेते, माझं हृदय तुझ्या हृदयाजवळ देते. लांडग्याने मिटले डोळे. लांडगा खुश झाला, आनंदी झाला. लांडग्याने मिटले डोळे, बकरीनं मारली लाथ आणि दरीत कोसळला लांडगा कोलांट्या खात. लांडग्याने मिटले डोळे, बकरीनं मारली लाथ आणि दरीत कोसळला लांडगा कोलंट्या खात. रुबाबात म्हणाली बकरी, रुबाबात म्हणाली बकरी, आता मी नागिन झाले. रुबाबात म्हणाली बकरी, आता मी नागिन झाले आणि तुझ्यासारख्या प्राण्यांसाठी आता मी वाघीण झाले. आणि तुझ्यासारख्या प्राण्यांसाठी आता मी वाघीण झाले. धन्यवाद. इथं सगळे वाघ आहेत. वाघांनी टाळ्या वाजवल्या. लांडगे असते तर टाळ्याच वाजवल्या नसत्या. आणि ह्या वाघिणी त्यांनी टाळ्या वाजवल्या. ह्या वाघांच्या आणि वाघिणीच्या सानिध्यात मला बराच हा वेळ किती आणि कसा गेला हे कळलं नाही. मी कासट साहेबांचे. लांडग्याने मिटले डोळे, लांडग्याने मिटले डोळे, बकरीनं मारली लाथ आणि दरीत कोसळला लांडगा कोलंट्या खात. रुबाबात म्हणाली बकरी, आता मी नागिन झाले आणि तुझ्यासारख्या प्राण्यांसाठी आता मी वाघीण झाले. तुझ्यासारख्या प्राण्यांसाठी आता मी वाघीण झाले.